Happy birthday dear दीदी. असं काहीसा गिफ्ट घेऊन आलेले आहेत. कॉंग्रॅच्युलेशन, साखरपुडा झालेला आहे. <laughs> बिर्ला मंदिर असा काहीसा आहे आतमधून. फार सुंदर नक्षी कोरीव काम केलेलं आहे. साठी करतच नाही आपण, शॉपसाठी करतात लोकांना. पैसे पैसे मी नाही दोन नाही भर जय स्टुडिओला तुझा अकाउंट नंबर टाकून देता.
पेमेंट मध्ये आणि मम्मीला मोबाईल घेतलेला, दुसरा पेमेंट लागू आता.
दुसरा पेमेंट पार्टी. बघा कशी गर्दी, इकडनं अर्धे जातात दर्शनाला, अर्धे इकडनं जातात, दोन ठिकाणनं दर्शनाला. कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
धन्यवाद.
आणि मॅडम तुम्हाला पण. त्या वर्ल्डमध्ये तुम्हाला कुठेही जायचं असेल तुम्ही.
कुठे चालला?
आत्याचा केक कापायला चाललो आम्ही.
अशी आणि अशी डाट करायला झालं. यो चिंबोरी पकडायची आहे का तुला? बाव का बाव तुझे बाव एक सुरमई पापलेट खायला यो बघ. स्टँडर्ड आहे काय तू? चष्मा तुला चमच्यात लागतं काय? चष्मा नाही चमचा होतं होतं पण. हॅलो मंडळी, good morning, have a beautiful day. Welcome back to my channel. तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे, ज्याचं नाव आहे आदेश पाटील ब्लॉग्सचं. म्हणजे तुम्ही टायटल आणि थंबनेल तर बघितलं असाल, आज आहे आषाढी एकादशी आणि आपला विठ्ठल रखुमाई आणि पूर्ण वारकऱ्यांचा दिवस. ॲक्च्युली एक दिवस नसतो त्यांचा, तर प्रत्येक दिवस विठ्ठल रखुमाईपासून असतो, पण तरी पण आज स्पेशल दिवस आहे म्हणून मला सर्वांना आषाढी एकादशीच्या माझ्या व माझ्या फॅमिलीकडून माझ्या पूर्ण यूट्यूब फॅमिलीला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सो आषाढी एकादशी आहे, सो आज आपण दर्शन करायला चाललो बिर्ला मंदिरला, जे की आहे शाडला. सो आता पटापट निघूया, वाजलेत 12:45. सो पटापट निघूया आणि भेटूया तिकडे. चला. सो मंडळी, खाली आम्ही गाड्या पार्किंग केल्या आणि आता आम्ही चाललेलो आहे तिकडे. थोडा दम, आता किती दिवस जिम बंद आहे ना, त्याच्यामुळे जरा ब्रिथिंगला त्रास, त्रास म्हणजे दम लागतो थोडासा, एवढा काही प्रॉब्लेम नाही आहे. सो आता let's go. Public कमी असेल कारण म्हणून आम्ही लेट निघलो, 1:30 वाजलेत. लवकर का नाही निघलो? कारण पब्लिक असते म्हणून लवकर नाही निघलो. बट हे बघा इकडचं सगळं नेचर बघू शकता तुम्ही, एक नंबर नेचर आहे. हे जाम भारी वाटतं चढायला पण, फिरत फिरत. त्याला एक गाडी जरी खाली असली तरी पण मजा वाटते असं. सो चला मंडळी, आपण इकडनं आलो आणि इकडे मंदिर आहे. काही गर्दी नाही आहे, एकदम कमी गर्दी आहे, कारण तुम्हाला माहितीच आहे आपण खूपच जास्त लेट आहे. 1:30 वाजले, ऑलमोस्ट दुपारच्या पण नंतर आपण आलो. सो बघूया आता कसं काय गर्दी आहे, म्हणजे थोडीफार, असं नाही की नाहीच आहे, लाईन वगैरे आहे दर्शनाला जाम. सो दिंडीसुद्धा आलेली आहे, ते तुम्ही बघू शकता. मंडळी, आपल्याला मेकेबा भेटलेला आहे. काय बोलता?
जय हरी माऊली, जय हरी.
जय हरी, जय हरी.
बोला, काही समस्या आषाढी वारी निमित्त तुमची काही सेवा कृपा करू का?
आज समस्या वगैरे काही नाही, आम्ही आलोय मस्त विठुरायाच्या दर्शनासाठी.
चला या, तुम्हाला डायरेक्ट दर्शन देतो या.
<laughs> आहे आहे. मंडळी, आपण मंदिरात पोहोचलेलो आहोत. पूर्ण लाईन इकडनं येतात आणि आणि असा काहीसा मंदिर आपण तुम्ही बघू शकता. बिर्ला मंदिर असा काहीसा आहे आतमधून. फार सुंदर नक्षी कोरीव काम केलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि तुम्हाला तिकडे विठुरायांचं दर्शन तर देणार आहे मी पुढे जाऊन. तुम्ही सध्या इकडनं सध्या मंदिराची जी असलेली कलाकृती बघा. एक एक गोष्ट एकदम म्हणजे मस्त दगडांना त्याने कोरलेलं आहे, तेही तुम्ही बघू शकता. गर्दी खूप आहे मंडळी, पण तरी आपण करूयात. मंडळी, तुम्ही दर्शन घेऊ शकता आपल्या ब्लॉगमध्ये विठुरायांचं, विठुराय आणि रखमाईचं आपण दर्शन घेऊ शकता. तर मंडळी, आता आपण बाहेरून तुम्हाला दर्शन दाखवलं, आता आतून तुम्हाला दर्शन देतो. हे तुम्हाला आतून विठू माऊलीचं दर्शन देतो. विठू माऊलीचं, विठ्ठल रखमाईचं दर्शन आतून घ्या आणि बाहेर अशी काहीशी लाईन आहे, सो आपण दर्शन घेऊ. मंडळी, इकडनं आपण आता दर्शन करून बाहेर निघलो आणि मंदिराचा तुम्हाला परिसर दाखवतो. फार सुंदर त्यांनी मेंटेन ठेवलेलं आहे. सुंदर करणं इम्पॉर्टंट नसतं, एवढं वर्ष या गोष्टी मेंटेन ठेवणं हे पण तेवढंच इम्पॉर्टंट आहे. आणि आता लोकांच्यासाठी फोटोशूट वगैरे चालू होईल. आणि इकडे दादासा पण आहेत. आई बरे आहेत ना? रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आणि आले आले सर्व आले. आणि मंडळी, नुसतं करणं मॅटर करत नाही, जे मेंटेनन्स ठेवणं पण खूप मॅटर करतं. एवढं सगळं मेंटेन ठेवलं, एवढे वर्ष झालं ते खूप म्हणजे. आणि इकडचे तुम्ही कलाकृती बघू शकता, एक एक नक्षीकाम, सुंदर असं नक्षीकाम केलेलं आहे मंदिरावरती. आतमध्ये पण तुम्हाला मी दाखवलं आणि आता बाहेरही तुम्हाला दाखवतोय. इकडे सर्वांचा फोटोशूट चालू आहे.
सो असा सगळा आहे मंडळी. शहाडची मंडळी आपल्या इथेच बाबल्या बरोबर झाले. ही शहाडची मंडळी आपल्याला भेटले मंडळी, यांचा पण काय झालं यो ही पोझिशन पण कशी फोटोशूटची. या आईला डायरेक्ट बाजू हटो, बाजू हटो, बाजू हटो. तर मंडळी अशी सगळी शहाडची मंडळी आहे. यात ना यो ब्लॉगर, तो ब्लॉगर
तर मी काय सांगतो गाईज, याला याची मनोगत विचार, कसं वाटलं दर्शन करून? इकडे रे.
पलाला. सगळ्यांचा फोटोशूट चालू आहे. आणि आपल्या भावांना सपोर्ट करा. काय नाव आपल्या चॅनलचा?
आदित्य कोट ब्लॉग.
आदित्य कोट ब्लॉग. तरी पण नवीन मंडळी या सगळ्यांना पण सबस्क्राईब, लाईक, शेअर करा. आपली मंडळी आहे. तुझं काय आहे? अरे इंस्टाला नाही करत मी, युट्यूब वाला आम्ही.
युट्यूब काय इंस्टा पैसे नाही का?
म्हणजे पैसा पैसा महत्वाचा आहे का?
पैसा नाही महत्वाचा, माणूस.
हा? पण आपण इन्कम साठी करतच नाही, आपण शॉप साठी करतो. लोकांना पैसे पैसे मी नाही दोन नाही भर. जय. उद्या मला तुझा अकाउंट नंबर पाठव. माझ्या युट्यूब स्टुडिओला तुझा अकाउंट नंबर टाकून देता.
मध्ये आणि मम्मीला मोबाईल घेतलेला, दुसरा पेमेंट सांगू का आता?
दुसरा पेमेंट पार्टी. <laughs> हे स्मित भाऊ माझा रील एडिटर हल्ली आता तो बॉडी बिडी बनवायच्या मागा लागले, नुसतं बायसे वारवल्यान. सो आजी सगळी शाळेची मंडळी पण आपल्याला भेटलेली आहे. रितेश काय रे टेन्शन मध्ये आहे काय? देवाला म्हणून म्हणून बघता नाही आला काय तुला? <laughs> सो मंडळी गर्दी बघा तुम्ही, तरी एवढा लेट येऊन पण एवढी गर्दी आहे. सकाळी किती गर्दी असेल तुम्ही अंदाज घ्या. आणि प्रवेशद्वार पण खूप सुंदर आहे, तो तुम्हाला दाखवायला नाही भेटला दोन्ही पण. हे बघा असा काहीसा गर्दी आहे. हे बघा कशी गर्दी, इकडनं अर्धे जातात दर्शनाला, अर्धे इकडनं जातात, दोन ठिकाणं दर्शनाला जातात. हा सगळा मंदिर आहे. सो हे मंडळी आपण दुपारी मंदिरात तुम्ही बघितला ब्लॉग, त्याच्यानंतर आता मला वाटतं 3:30 वाजता आपण दुपारी मंदिरातून निघलो होतो आणि आता डायरेक्ट आता आपण आता भेटतोय, कारण दुपारी मी एका कामात अडकलो होतो. आणि आता आपण चाललोय कल्याणमध्ये रामबाग येथे, कारण आपल्याला ओपनिंगला बोलवलेलं आहे. पण ओपनिंग होती आपल्याला 6 वाजता बोलवलं होतं, आता माहिती नाही एक्झॅक्टली कितीला, म्हणजे 6ला बोलवलं होतं पण एक्झॅक्टली आता काय सिच्युएशन असेल माहिती नाही. पण आता वाजले संध्याकाळचे 8:30 ऑलमोस्ट आणि आता आम्ही पोहोचला 15-20 मिनिटं, म्हणजे 8:45 वाजता चालू आहे. जसं की नेहमीप्रमाणे लेट, मी मुद्दाम नाही करत मंडळी, पण काही ना काही काम येतं त्यांना राहून जातं. सो आता आपण चाललो ओपनिंगला. टूर्स अँड ट्रॅव्हल्सचं ऑफिस आहे, कोणाचं आहे काय ते गेल्यानंतर मी दाखवतो. सो आता जय बजरंगबली. सो आता भेटूया आपण तिकडेच ओपनिंगला. चलो.
वेळा कॉल केला विचारायला काय झालं काय.
नाही नक्कीच. आणि आता आपण आलेलो आहोत प्रमोद दा, तुम्हाला मी सांगितलं की कोणाचं आहे, आपण प्रमोद दाच्या इथे, त्यांनी टूर्स अँड ट्रॅव्हल्स आहे बघा तुम्ही मागे बॅकग्राऊंडला बघू शकता. इकडे आपण आलेलो आहोत ओपनिंगसाठी. आणि दादा कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला.
धन्यवाद.
आणि मॅडम तुम्हाला पण. आणि इथे कॉन्टॅक्ट कोणाचा आहे काहीतरी ते कस आपण कार्ड दे ना, लोकांना कळेल कसं सगळ्यांचं आता कोण आहे काय आहे, कसं काय प्रमोद दाखवायला. सो तुम्हाला टूर्स अँड ट्रॅव्हल्स सगळं ना ऑल ओव्हर वर्ल्ड ना, वर्ल्डमध्ये तुम्हाला कुठेही जायचं असेल तुम्ही स्क्रीनशॉट मारून नंबर कॉल करू शकता, रादर तुम्ही इंस्टाग्रामवर त्यांना DM करू शकता. नक्की DM करा आणि डिस्काउंट आहे आपल्या पब्लिकला काहीतरी हा, नक्की ना. आणि जास्त करून मॅडमच तुम्हाला कॉन्टॅक्टमध्ये भेटतील, तर मॅडम डिस्काउंट द्या. सो असं सगळं आहे तुमचा. सो आता आपण थोडासा त्यांना शुभेच्छा देऊयात. सो मंडळी तिकडनं ओपनिंग करून घरी आलो आणि आता रात्रीचे वाजले 11:30 आणि आम्ही चाललोय. ताईचा बर्थडे आहे आज. आज म्हणजे 12च्या आधीच सेलिब्रेट करायचं होतं, पण आता मला वाटत नाही होईल, पण ठीक आहे, पण 5-10 मिनिटं उन्हीच थोडा. सो ताईचा बर्थडे सेलिब्रेट करायला चाललो आपण कल्याणला, कुठेतरी हॉटेलला जाऊयात. चला भेटूया आता पुढे. ना मंडळी आता आपण निघलेलो आहोत. भाऊजी आणि दादा पुढे गेलाय, दिवेश दादा मागून येतोय आणि यांना लेडीज मंडळीला घेऊन मी चाललोय. आणि वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सकाळी केल्या ना तशा मी, तर वाजलं किती?
Thank you. वाजलं 11:30. आता दुसरा वर्ष, दुसरा नवीन वर्ष चालू आहे.
11:30 व्हायला आलं. जाऊ दे चल, काही नाही, 5-10 मिनिटं पुढे मागत आहे. बाबू
बाबू कुठे चालला तू? कुठे चालला?
कुठे चालला?
आत्याचा केक कापायला चाललो आम्ही बड्डेचा.
कुठे चालला? कुठे चालला तू? कुठे चालला? कुठे चालला?
सो मंडळी आज एक चेंजेस आहे, आपली ऑडी कुणाल दादा घेऊन गेला आहे. सो आपण आता त्याची रेंजवर घेऊन चाललेलो आहोत. सो आज जरा चेंजेस गाडीचा आपण करूया. अरे अनलॉक कुठे आहे? सो आज जरा काहीतरी बदली करूयात आपण, समथिंग न्यू. चला तो आता यांना घेऊन मला जायचं आहे आणि अर्धे जण ते पुढे गेलेले आहेत. चला आता मी पण निघतो. चलो. अशी आणि अशी दाटी वाटीने मागे बसलेले आहेत. पण आमचा ऐ
त्यातली पिशवी तुझ्याकडे आहे ना?
डबली ही ही. चलो अरे चलो मंडळी आता आपण निघूयात. कुठे जातोय ते बघूयात. चलो पुढे गेल्यावर दाखवतो कुठे चाललोय ते. ना मंडळी आता आपण पोहोचलेलो आहोत hotel Malvan Tadka sea food kitchen and bar. Actually तर मला सी फूड आवडत नाही, पण let's see. असं सगळं हॉटेल आहे, तुम्ही एंट्री बघू शकता, सुंदर एंट्री. आपली मंडळी सगळी पुढे चाललेली आहे. जंगल थीम वाटते एकदम. काय पकडायला झालंय यो? चिंबोरी पकडायची आहे का तुला? बाव का बाव तुझे बाव एकच घेतली तर मंडळी आवरी मोठी आहे नाही. हे बघा हात माझा आवरी मोठी आहे.
आत्या चावला.
अरे चावली तर चावली, माझ्या मधल्याच पोटात. मंडळी हे बघा सुरमई पापलेट सगळा टायगर फिश सगळा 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 पोचे बिचे सगळा तिथं सगळा ताजा आहे.
आवडतं तीच आहे बघ.
मला आवडतं माझा. चला ती कवा व्हायची इथं एक वाजल माझी चिंबोरी होता होता. सॉरी, सगळे आपण एंटर केलेले आहे. मी तर फर्स्ट टाइम आलो या हॉटेलला. सो let see कसा काय आहे तो. इंटेरियल तर चांगला वाटतंय. असा मंडळी तुम्ही कोकणात वगैरे गेल्यानंतर जो फील येतो ना तसा काहीसा फील आहे या रेस्टॉरंटला. सो आता बघूयात सिटिंग अरेंजमेंट कशी काय. काय झाला, बसा ना. बघा तुम्ही जे कोकणात जे चिरा बोलतात, I think so चिराच बोलतात. कमेंट करून सांगा चिरा बोलतात का काय करतात. कुठं चला ना, कुठे मला काही कुठेही चालेल. टेस्ट मॅच पण आपण आज इंडिया जिंकली. पहिल्यांदा इंग्लंडमध्ये जाऊन टेस्ट जिंकले मला वाटतं 1986 का कितीच्या नंतर, कपिल देव नंतर. बसा. सो आता बघूया इंटेरियल जर तुम्ही बघितलंच असेल, सुंदर असा आहे. स्वतः भेटूया. सो मंडळी आता यो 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 पेर घातले, यो प्रयागने मंडळी इथे पुरा पेर घातले. आणि आता आपला केक पण आलेला आहे आणि आता आपण केक कट करूयात. इकडे भाऊ बसायचं काय, तुम्ही उभा राहायचा, मला वाटलं उभा राहायचा ठेका घेतली काय.
सेलिब्रेशन आहे ना.
असं मंडळी, अशी सगळी मंडळी आपण बसलेलो आहोत आणि आता आपण केक कटिंग करून सेलिब्रेशन करणार आहोत. चलो. To you, happy birthday to you, happy birthday dear दीदी, हॅपी बर्थडे टू you. अरे भाऊजीला लई खुशी झाली वाटतं. अरे भाऊजी कपला आता. तुला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. अरे थोडी ठेव, मी माझ्या हरी भरवला घेतले. काय घे, मी माझ्याकडे ठेवलं आणि तिने असं खायला घेतले. खायला येऊ बघ, स्टँडर्ड आहे काय तू? चष्मा तुला चमच्यात लागतं काय? चष्मा नाही चमचा. होतं होतं, बडे बडे देश में छोटी छोटी बातें होती रहती है.
तो बघ कसा हा करतो तो.
यांना झाले. अरे बंद करा केक, जेवायला येऊन दे.
हे चैताली बरोबर बरोबर, तो बघ कसा हा करतो त्याला ठेव ना.
त्याला वाटलं त्याला भरवला घेतले ते नका त्याला वहिनी. कसं आहे बाबू? मस्त आहे.
यम्मी.
यांना झाले कवा केक बाजूला कवा खायला येतं काहीतरी, त्याची वाट बघता ते. बसा आता बसा. भाऊजी बी आणले काहीतरी गिफ्ट. काय आणले? असं काहीसा गिफ्ट घेऊन आलेले आहेत. आला बरा दुसरा पण गिफ्ट आहे, मला वाटलं एकच आहे. बर्थडे आहे ताईचा रात्री. आता एक आयला अंगठी जेंट्स पण घालू शकतं का?
जेंट्सला नाही, लेडीज.
लेडीज आहे का? नाही तर मग ती मला देऊन टाकली तर बरं होईल. तिने घालू शकता. कॉंग्रॅच्युलेशन, साखरपुडा झालेला आहे.
एवढं लांब का?
मोदक आहे.
सो असं सगळ्या साधा बसा, तुम्ही बसू शकता. झालं का गिफ्ट म्हणजे? नको का? नको का?
नको, राहू दे आता.
भाऊजींना बोलला पाहिजे नको. चला बसा बसा आता. हा चालू करा तुम्ही. काय तुम्हाला कोणी थांबवलंय? अटॅक गाईज, हे गाईज, अटॅक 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 बोलो चला बोल. हा सेनापती जाऊ ना मी तुमचा अटॅक बोललो चला. चला मंडळी, अशी सगळे आपली फॅमिली बसलेली आहे. आता आपण घेऊया खाऊन चला. सो मंडळी, तुम्हाला मालवण तडका हॉटेलला मी सजेस्ट केलं की नक्की या, खूप सुंदर टेस्ट वगैरे आहे. ऑनेस्टली सांगतो, फक्त आम्ही मटन मालवणी जो घेतला होता, म्हणजे हंडी घेतली होती मटनची मालवणीमध्ये, ती तुम्हाला मी सांगेल का घ्या, पण ती जर आपण जर म्हणजे एज जास्त असेल तर. आता आमच्याकडे लहान मुलं होते ना हे, यांना सगळ्यांना ते खूप तिखट लागली. ते मालवणी मसाला ॲक्च्युली तिखटच असतो. सो बाकी तंदुरी वगैरे सर्व काही बेस्ट होतं, ते पण बेस्टच होतं मटन हंडी, फक्त ती थोडी स्पायसी होती because of ते मालवणी होतं. सो मी एवढंच तुम्हाला सांगेल, बाकी सर्व काही गोष्टी एकदम बेस्ट होत्या. सो आता आपण निघतो इथून. खाताना दाखवलं नाही कारण खायच्या वेळी दाखवायचं नसतं ना, घाई होती ना, अख्खा दिवस ते आषाढीचा उपवास होता, 12 वाजले, त्याच्यामुळे खायचं दाखवत राहिलो. पटापट खाऊन घेतलो. सो आता बडीशॉप खातो आणि निघतो चला.